एक नंबरच घ्यायचं अभ्यासाला आधी.
अगं पण एक नंबर तर होता ना माझ्याकडं,
होतं का?
पण ते सरांनी दिलेलं पुस्तक, पण त्याच्यावर ठोशी काम तर करायचंच आहे ना. मग
काय काय दाखव त्याच्यात आता.
हाय मित्रांनो, तर मी पहिलीला गेली. मी तुम्हाला आता माझं पुस्तक दाखवते.
शाळेतून पुस्तकं मिळाली सांग ना.
मला शाळेतून पुस्तकं मिळाली, ते पण चार पुस्तकं.
हम्म, कोणते कोणते दाखव.
एक पहिलीचं, एक दुसरीचं आणि एक तिसरीचं आणि चौथीचं.
नाही नाही, पहिली तेच आहे बालभारती क्रमांक एक, बालभारती
भाग.
दररोज एक एक पुस्तक,
क्रमांक दोन असं सांगायचं. हे बा
दररोज एकच पुस्तक आणायचं, नंतर दुसरं आणायचं.
बर का, बालभारती क्रमांक एक, बालभारती क्रमांक दोन असे पुस्तक.
अय, थांब जरा. अगं अगं व्हिडिओ चालू, थांब जरा तू बोलती.
तू सांग ना. शाळा कशी वाटली तुला?
मला शाळा एकदम भारी वाटली माझी.
हम्म, काय काय केलं आज? काय काय केलं?
फेरी
आज आज मी सरांबरोबर व्यायाम केला, चॉकलेट खाल्लं,
हम्म.
फेरीला गेले,
फेरीला गेले.
प्रार्थना म्हणली, प्रार्थना शिकवली. हां,
प्रार्थना नाही, अजून काय केलं? काय खाल्लं?
लापशीन भात खाल्ला मी अजून.
हम्म.
गुड मॉर्निंग केलं सरांना.
सरांचं नाव काय?
सातपुते सर.
अजून अजून कोणते सर आहे?
नाही माहित ना.
घनदाट सर.
खनडात सर.
हम्म.
तुम्हाला तेच आहे ना का सातपुते सर आहे?
सातपुते सर आहे ते दुसरा दुसरीच्या पोरांना शिकवतात ते.
कोण? घनदाट सर.
नाही, हा घंटात सर. आणि
तुम्हाला सातपुते सर होते का आज?
हा सातपुते सर.